हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं. गणपतींच्या पूजनासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्ट चतुर्थी येत असते. या दोन्ही तिथींना गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. असं केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. अशामध्येच आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाणार आहे आणि ही चतुर्थी बुधवारी आल्याने त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण की बुधवार हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. गणपतींना एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावांनी पूजलं जातं. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला विघ्नहर्त्याची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जीवनामध्ये आनंद कायम राहतो. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 24 जुलै रोजी सकाळी 7:30 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जुलै रोजी पहाटे 4:19 समाप्त होईल. त्यामुळे 25 जून रोजी सूर्योदयापूर्वी चतुर्थी तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थी बुधवारी 24 जुलै रोजी साजरी केली जाईल. चंद्राला अर्घ दिल्याशिवाय संकष्ट चतुर्थीचं व्रत हे पूर्ण मानलं जात नाही. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, त्यांच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येऊ नये, त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. पण कुठे ना कुठे ही गोष्ट थांबत असते. आपल्याला पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा ते भरपूर अभ्यास करून देखील त्यांना भरपूर पाहिजे तसे मार्क मिळत नाही, त्यांची आपल्याला हवी तशी प्रगती होत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. मग मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकाच्या बाबतीत अशा अडचणी चालू असतात. मग अशा वेळी काय करावं काय नाही हे देखील सुचत नाही. तर काही वेळा घरांमध्ये मुलांचं आजारपण देखील चालू असतं. एक झालं की दुसरा आजारी पडतो. व्हावी तशी घराची मुलांची प्रगती होत नाही. अशा वेळी आपल्या घरामध्ये नजरदोष, इडापिडा अशा काही गोष्टी चालू असतात आणि प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगलं वाटतं असं नाही. आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती आपल्या घराकडे सकारात्मक दृष्टीनेच पाहते असं नाही. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नजरदोष हा निर्माण होत असतो. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते. तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो आणि त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घरामध्ये जर बंद पडलेल्या वस्तू असतील, मोडके तोडके साहित्य असेल तर त्यामधून देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. आपल्या मुलांना जर एखादी बाधा झालेली असेल तर ती दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते करायचे आहेत ते जाणून घेण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकनलाही क्लिक करा. तर या दिवशी आपल्याला सर्वात अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल. त्यानंतर नित्याची कामे करून स्वच्छ आंघोळ करून आपल्याला या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा बुधवारी संकष्ट चतुर्थी आल्याने तुम्ही हिरवे वस्त्र देखील परिधान करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षाचा तुम्ही पाठ करू शकता किंवा ganpatistotra किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तुमच्या घरातील मुले जर गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही सेवा करायला सांगू शकता. गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांना नक्कीच मिळेल. तर यानंतर गणपती बाप्पांना तांदळाचं आसन देऊन त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करून हळदी, कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा, कापसाचं वस्त्र, त्यानंतर गणपती बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत जसं जास्वंदीचं फूल आहे तर त्याशिवाय दुर्वाची जुडी आहे तर या वस्तू देखील आपण अर्पण करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. गणपती स्तोत्राचं किंवा संकटनाशन ganeshstotraचं तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी तुम्हाला चंद्रोदयाच्या वेळेस करायची असेल, तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर त्यावेळेस देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला सर्वात आधी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळही आपल्याला या दिवशी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणीही करू शकेल. घरातील कोणतीही स्त्री, पुरुष, इतर कोणतेही नातेवाईक तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु आईने हा उपाय केला तर जास्त फायदेशीर ठरेल. त्यानंतर आपला ह्या उपाय करण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर साहित्यामध्ये आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. तर लवंगा फुलं असलेल्या आपल्याला चांगल्या लवंगा बघून घ्यायच्या आहेत. मोडक्या तोडक्या लवंगा आपल्याला ह्या उपायासाठी घ्यायच्या नाहीत. त्यानंतर 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या घेत असताना देठासहित म्हणजे देठाचा आणि टोकाचा भाग दोन्ही बाजू व्यवस्थित असणाऱ्या आपल्याला या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. ह्या सर्व वस्तू तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध होतील. त्यासोबतच थोडंसं खडे मीठ देखील आपल्याला घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध होतील. या सर्व वस्तू आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेणं शक्य नसेल तर एखाद्या प्लेटमध्ये घेऊ शकता. आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मुलांवरून 7 वेळा आपल्याला या वस्तू उतरवायच्या आहेत. 7 वेळा उतरवत असताना तुम्ही घड्याळाच्या दिशेने गोलाकार ह्या वस्तू उतरवू शकता. त्यानंतर आपण आपल्या मुलांची ही जी वस्तू आपण जेव्हा उतरणार तर उतरत असताना आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ देत. त्यानंतर आपल्या ज्या मुलांच्या मागे जी काही इडापिडा असेल तर पूर्णपणे नष्ट होऊ दे, नकारात्मकता नष्ट होऊ दे, असं आपण गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या ज्या वस्तू आहेत त्या आपण एखाद्या प्लेटमध्ये किंवा आपण कापूर जाळण्यासाठी जी काही प्लेट घेतो, जी काही भांडं घेतो तर त्या भांड्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला हा वस्तू ठेवायच्या आहेत आणि 2-3 भीमसेनी कापूर घेऊन आपल्याला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर एकापेक्षा जास्त मुले असतील तर तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर या एकच वस्तू दोघांवरून उतरवायच्या नाहीत, तर दोघांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर कापूर जाळायचा आहे. तर भीमसेनी कापरामध्ये भरपूर सारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते, त्यासाठी तुम्ही भीमसेनी कापूरांचा वापर करू शकता. नसेल तर साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. अशा प्रकारे मुलांवरून तुम्हाला या वस्तू उतरवून टाकायच्या आहे. त्यानंतर ती काही तयार झालेली राख असेल किंवा जी काही मिरचीची वगैरे देठं वगैरे उरलेली असतील तर हे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही मातीमध्ये मिसळू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाकू शकता. या उपायामुळे मुलांवरती लागलेली जी काही इडापिडा असेल, नकारात्मकता असेल किंवा दोष असतील, नजर दोष, करणी बाधा, कोणत्याही प्रकारचे जर दोष असतील, कोणतीही नकारात्मक ऊर्जा त्यांच्यावरती असेल तर तो पूर्णपणे घरामधून किंवा मुलांमधून नष्ट होते आणि हा धूर आपण घरामध्ये केल्याने घरामधील ही नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे तुम्ही मुलांवरून ही एक वस्तू नक्की उतरवून टाका. त्यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि त्यांच्या भारतीची नकारात्मकता आहे ती पूर्णपणे नष्ट होईल.